नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. dharmaveer भाग 2चा आज संगीत अनावरण सोहळा पार पडला आणि माझ्यासोबत आत्ता स्नेहलताई आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि आज सरप्राईज पॅकेज होतं आमच्यासाठी. सो काय आहे ते ताईकडनंच ऐकूया. काय नेमकं, म्हणजे आम्हाला ॲक्टिंगमध्ये तर ऑलरेडी दिसली आहेस, पण एक सरप्राईज पॅकेज आहे, तूच सांग तुझ्या तोंडाने.
सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. dharmaveer आणि dharmaveer 2 या दोन्ही चित्रपटांच्या माध्यमातून अभिनेत्री म्हणून मी सहभाग घेतलेला आहे, प्रेक्षकांसमोर येते आहे, याचा आनंद तर आहेच, परंतु आज dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्याला मी इथे अभिनेत्री म्हणून, दिग्दर्शकाची पत्नी म्हणून इथे उपस्थित नाही, तर मी या चित्रपटामध्ये असा हा dharmaveer हे जे टायटल ट्रॅक आहे त्याची गीतकार म्हणून उपस्थित आहे. या टायटल ट्रॅकचं हिंदी व्हर्जन मी लिहिलेलं आहे.
पण प्रवीण दादांनी सांगितलं होतं का की असं तुला करायचं आहे, की तुझी इच्छा होती की मी काहीतरी dharmaveer 2मध्ये अभिनयाव्यतिरिक्त माझं एक काहीतरी देणं असावं म्हणून तू स्वतः रिकमेंड केलेस की प्रवीण दादांनी रिकमेंड केलं?
मला हे गाणं मिळण्याचं पूर्ण क्रेडिट, पूर्ण श्रेय हे या चित्रपटाचे संगीत दिग्दर्शक आहेत विश्वजीत सर, त्यांना जातं 100%. त्यांच्या बरोबर मी एका वेगळ्या चित्रपटासाठी एक हिंदी गाणं लिहिलेलं होतं यापूर्वी. या चित्रपटाचं जेव्हा शूटिंग सुरू होतं तेव्हा या चित्रपटाचे निर्माते जे आहेत मंगेश देसाई, ते यांच्याशी बोलत होते. ते म्हणत होते की हा चित्रपट आपल्याला हिंदीतही करायचा आहे, तर तू मला गाणीसुद्धा हिंदीमध्ये करून दे. तर क्षणाचाही विलंब न लावता विश्वजीत सर त्यांना म्हणाले, अरे आपली स्नेहल आहे ना, ती लिहिल. तर मला फार आनंद वाटला की एक पटकन त्यांना माझं नाव आलं माझ्या, हां. तर मी म्हटलं हो सर, मी लिहीन, मी ट्राय करेन असं म्हणून मी घरी गेले. त्यांनी मला ट्रॅक सेंड केला आणि मग लक्षात आलं की हे म्हणजे बिरजेबाईंची भूमिका करण्यासारखंच झालं आहे, कारण तीसुद्धा जेव्हा भूमिका आली माझ्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध मला वाघीण वगैरे करायची होती आणि सेम तसंच गाण्याचं, काही त्याच्यात सॉफ्टनेस नाही, ते प्रेम नाही, काही नाही, असं तुफानी गडगडाटी धमाकेदार गाणं करायचं होतं. तर म्हटलं आपण करूयात. मुखडा जरा जमायला लागला आणि त्याच्यानंतर 2 अंतरे होते, तर अंतऱ्याला मी अडकले, मला काही जमेना. म्हटलं आता काय करावं, हे काहीच येईना मला. म्हटलं जाऊ दे, आत्ता जर कदाचित ब्लॉक आला असेल तर आपण नंतर ट्राय करूयात. असं नंतर नंतर करेपर्यंत 2 महिने उलटून गेले. आणि आत्ता परवाच्या 6 तारखेला सरांचा मला फोन आला की स्नेहल, ते हिंदी करायचं होतं, ते कुठपर्यंत आलं? तर नेमकं माझं ना दुसऱ्या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. तर मी सरांना म्हटलं, सर माझं ना 14 तारखेपर्यंत शूट आहे, 15ला मी घरी गेले की लगेच लिहायला घेईन, 20 तारखेपर्यंत तुम्हाला करून देते. मला म्हणलं अगं 15 तारखेला म्युझिक लॉन्च आहे आपलं.
म्हणलं हो सर, मला टेन्शन आलं आता. म्हणलं मी जरा अडकली अंतऱ्यामध्ये. तर म्हणलं तरी मी ट्राय करते. आणि नेमकं त्या चित्रपटाचं पण गाण्याचं शूट सुरू होतं. सो दिवसभर मी पाहत वेगळं गाणं होते आणि मग मधून अधून असा हा dharmaveer, असा हा dharmaveer असं माझ्या डोक्यात वाजत होतं. आणि मधला तो अंतरा होता, करी कर्म धर्म हा मर्म जाणूनी अहोरात्र जो शिणला, असं ते अवघड होतं. आणि त्याचं तर ते माझ्या डोक्यात. मग मी आपली विचार करते करते आणि सहज अगदी म्हणजे सरस्वतीच्या कृपेने सुचलं, हनुमान दास जो रामचंद्र का भक्त भी है वो शिव का, संकल्प ये की हर एक हिंदू का रक्त रंग हो भगवा, अशी ती ओळ सुचत गेल्या. तर मला बरं वाटलं, म्हणलं हां सुचतंय सुचतंय. आणि अशा रीतीने ते 10 तारखेला मी ते पूर्ण करून सरांच्या हातात दिलं.
एकाच दिवसात तू खरं तर दोन्ही अंतरे पार पडलेस एकाच दिवसात. आधी फक्त एक सुचलं होतं आणि नंतर एका दिवसात तुला हे सगळं काम करावं लागलंय.
हां, म्हणजे 6 ते 10 या दरम्यान मी हे सगळं केलेलं आहे. 4 दिवसामध्ये झालं. पण याला कारणीभूत अर्थातच 2 गोष्टी मला वाटतात. एकतर विश्वजित सरांनी दाखवलेला माझ्यावरचा विश्वास, आणि दुसरं म्हणजे मी मुळात विचारांनी हिंदुत्ववादी आहे, वेदांचा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे आणि ही दुसरी प्रोसेस म्हणजे सिनेमाची प्रोसेस पण मला माहिती आहे, अभिनेत्री म्हणून पण आणि प्रवीणची बायको म्हणून पण. त्यामुळे त्याच्यामध्ये नेमकं काय एक्सपेक्टेड आहे ते मला माहिती होतं. त्यामुळे सरस्वतीची कृपा झाली आणि ते पटकन होऊन गेलं. मला फक्त या गोष्टीच्या निमित्ताने प्रेक्षकांना मला हे सांगायला आवडेल की जे जे हा इंटरव्ह्यू पाहतील, आपली जी मुलं आहेत त्यांचे पालक पाहत असतील, त्यांचे गुरु पाहत असतील, तर मला त्यांना विनंती करायची आहे की आपल्या मुलांवर किंवा आपल्या विद्यार्थ्यांवर त्यांच्या कपॅसिटीच्या एक पाऊल पुढे जाऊन विश्वास दाखवा आणि तो जगासमोर दाखवा. काय होतं माहीत नाही आपल्याला की कुठला मुलगा केवळ त्या विश्वासाचा मान राखण्यासाठी एखादा साधा विद्यार्थीसुद्धा कुठपर्यंत मजल मारू शकेल आपल्याला नाही माहिती. तर सर्व पालकांना आणि गुरुजनांना माझी ही विनंती आहे, म्हणजे माझ्या बाबतीत जे घडलं की केवळ विश्वासाचा मान राखण्यासाठी माझ्याकडून हे लिखाण झालं, तसंच तुमच्या मुलांच्या बाबतीत, तुमच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अगदी होऊ शकतं. त्यामुळे कृपया त्यांच्यावर एक पाऊल जास्त पुढे जाऊन त्यांच्यावर विश्वास दाखवा.
नक्कीच. पण जेव्हा हे प्रवीण दादांना ऐकवलं असेल ह्या लाईन जेव्हा तुला सुचल्या, विश्वजित सरांना ऐकवल्यानंतर प्रवीण दादांची रिॲक्शन काय होती? त्यांना ते हिंदी व्हर्जन कसं वाटलं?
प्रवीणला ॲक्च्युली माहिती नव्हतं मी लिहितेय. मला ना थोडी भीती वाटत होती की माझ्याकडून लिहून होईल का नाही, तर म्हणलं लिहायच्या आधीच नको सांगायला आपण की मला लिहायचं आहे आणि सरांनी मला विचारलं आहे, त्यामुळे मी काही सांगितलेलं नव्हतं. आणि अंतरा येत नव्हता, तर मला असं वाटलं होतं की आता बहुतेक हे माझ्याकडनं जातं आहे, त्यामुळे मी प्रवीणला सांगितलंच नाही. पण ज्यावेळी 6 तारखेला फोन आला ना, तेव्हा मला टेन्शन आलं. मग मी प्रवीणला सांगितलं, म्हटलं प्रवीण, मी हे असं असं हिंदीचं विश्वजित सरांनी मला दिलं होतं लिहायला, मी उखडा लिहिला आहे पण मी आता अडली आहे.
त्यांनीही माझ्यावर विश्वास दाखवला. एकतर त्याला खूप आनंद झाला की वा वा तू लिहितेस. मला म्हणला, स्नेहल तू लिहू शकतेस हे, तू घे लिहायला, तू बाकीचा विचार करू नको, तू लिहायला घे, जसं सुचेल तसं लिहायला घे, मला माहिती आहे तू लिहिशील. असं होतं की विश्वास दाखवला ना, आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीने आपल्यावर जर कोणी विश्वास दाखवला ना, तर आपली जबाबदारी आपसूक वाढते. म्हणजे इंटेलिजन्स हा भाग वेगळा आहे, इथे बुद्धिमत्तेचा विषय नाही, इथे भावनेचा विषय आहे. त्यांनी माझ्या प्रती दाखवलेल्या विश्वासाला मी सार्थ ठरायचं आहे, ही भावना खूप ओव्हरपॉवर करते इंटेलिजन्सला. तर ह्या विश्वासाप्रती ते लिखाण झालं माझ्याकडून.
आणि माझ्या मते सुंदर लिखाण झालंच असेल, आम्हाला अजूनही ऐकायला मिळालं नाहीये, पण ते नक्कीच सुंदर झालं असेल. तू आत्ता जेवढ्या चार ओळी आम्हाला ऐकवल्यास त्याही अंगावर काटा आणणारच आहेत. तर जेव्हा त्या म्युझिक सोबत येतील तेव्हा आणखीनच माझ्या मते प्रेक्षकांना पुन्हा एकदा अंगावर काटा येईल असं वाटतंय. बरं, आणखीन एक गीत असणार आहे की फक्त हेच गीत, याच गीताची जबाबदारी तुझ्याकडे होती का आणखीन काही पण थोडंसं ट्राय करायचं विचार केलाय?
नाही, या एकाच गीताची जबाबदारी माझ्याकडे या चित्रपटात होती. <laughs>
ओके. तर मग पुन्हा ह्याच्या पुढे आम्हाला अभिनेत्रीसोबतच आता तू गीतकार म्हणून पण पाहायला मिळशील. या सिनेमाव्यतिरिक्त मर्यादित नाही, पण अदरवाईज देखील.
नक्कीच, नक्कीच पाहायला मिळेल.
अरे वा!
<laughs>
Thank you so much स्नेहलताई आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you so much.